दिवस महाराज एवढे देतील पारा व्यवस्थित ठेव. महाराजांनी साष्टांग नमस्कार असो.
आशीर्वाद सेवक. सेवक, आपल्या राज्याची खबर वाद.
महाराज, सगळे कसं आनंदी आनंद आहे. कुठे भांडण नाही, कुठे तंटाही नाही महाराज.
शाबास सेवक, शाबास. सेवक, आपली प्रजा सुखी तर आपण सुखी.
बरोबर आहे महाराज. आज्ञा महाराज.
तिच्या कृपा क्षेत्राखाली, तिच्या आशीर्वादाने हे राज्य सांभाळलं, वाढवलं. त्या आई महाकालीचा उत्सव साजरा करीत असताना आपण माझ्या छोट्या राजकुमारला लुटलो. शत्रूने डाव साधून त्याला पळवलं. आज 20 वर्ष, आज 20 वर्ष वाऱ्यासारखी निघून गेली. माझ्या हृदयावर झालेली जखम वाढत वाढत जाऊन आज माझं शरीर वार्धक्याकडे झुकलं आहे.
झुकलं आहे.
सेवक.
आज्ञा महाराज.
एका मुलाचा लहानपणी झालेला विरह सहन न झाल्यामुळे राणी साहेब आम्हाला सोडून निघून गेल्या.
निघून गेला.
आम्ही स्वतःला धीर देत आजपर्यंत हे राज्य सांभाळलं आणि राजकुमार चंदनला मोठं केलं आहे. सेवक, आता राजकुमार राजगादीवर बसण्या योग्य झाले आहे, तेव्हा त्यांचा राज्याभिषेक करून घ्यायचं ठरवलं आहे.
महाराज, अगदी योग्य कल्पना आहे.
शबास, शबास, शबास. सेवक.
आज्ञा महाराज.
राजकुमार राजगादीवर बसल्यानंतर त्यांची यथायोग्य सेवा झाली पाहिजे.
महाराज, त्याची तर तुम्ही चिंताच करू नका.
त्यासाठी तुम्हाला पगाराची वाढ म्हणा.
महाराज, आमच्या पगाराची वाढ.
ही सभ्य. सेवक.
आज्ञा महाराज.
आपले प्रधान आले नाहीत?
येतील एवढ्यात.
ठीक आहे. आशीर्वाद प्रधानजी. प्रधानजी, अगदी योग्य वेळी आलात.
महाराज, काय वेळ नाही घडलं का राज्यात? का कोण्या शत्रूने हल्ला तर केलेला आहे ना?
प्रधानजी, यापैकी काही एक झालं नाही. प्रधानजी.
आज्ञा महाराज.
म्हातारपणामुळे या राज्याचा भार सांभाळणं खूप कठीण झालं आहे. तेव्हा राजकुमार चंदनच्या हाती हा राजकारभार संपवून यातून मोकळं होण्याचं ठरवलं आहे.
महाराज, क्षमा असावी, परंतु महाराज, आपले राजकुमार अजून लहान आहेत, त्यांना लहान वयात या राज्याचा गाडा चालवणे जमणार नाही.
वा प्रधानजी वा.
तरी सुद्धा तुमच्यासारखे स्वामिनिष्ठ व पराक्रमी सरदार असताना आम्ही काळजी का करावी? तेव्हा आपल्या शेजारी राजांना निमंत्रण पाठवण्याची व्यवस्था करा.
आज्ञा महाराज. जशा आज्ञा महाराज.
आजपासून 2 दिवसानंतर राजकुमार चंदनचा मोठ्या थाटामाटात राज्याभिषेक करून घेऊया.
जशा आज्ञा महाराज.
चला रे जाऊ आपण.
महाराज, येतोय मी.
ठीक आहे.
चलो, चल.
प्रधानजी, तुम्ही सुद्धा योग्य ती तयारीला सुरुवात करा. आम्ही विश्रांतीसाठी जात आहोत.
ठीक आहे महाराज, ही हव्या पण. राजा मानसिंग, काय स्वप्न पाहिलं म्हणे राजकुमार चंदनचा राज्याभिषेक शक्य नाही. अरे, त्या गोष्टीची मी 20 वर्ष आतुरतेने वाट पाहतो. ही घटना, ही वेळ आता जवळ आहे. रणांगणात स्वतःची दोन हातांना, अरे त्यांनी मी जीवाची पर्वा केली नाही. तू म्हणे राजकुमारचा राज्याभिषेक. राजा मानसिंग, तुझं हे स्वप्न मी कदापि पूर्ण होऊ देणार नाही. काही झालं तरी तुझा काहीतरी करायलाच पाहिजे. राजा मानसिंग, राजा मानसिंग, तुझं आयुष्य संपलं, तुझं आयुष्य संपलं.
हॅलो. आज आनंदाचा दिवस. आपल्या राजकुमाराचा राज्याभिषेक होतोय.
मोठ्या थाटामाटात होतोय.
हा, कसं माहिती आहे, बरीचशी तयारी तर झालीच आहे, परंतु जी काय तयारी बाकी आहे ती प्रधानजी महाराजांना करूया. पहारा मात्र व्यवस्थित ठेव. हा, आले आले, आपले प्रधानजी महाराज आले.
सेवक, आपला पहारा कसा काय चालला?
प्रधानजी महाराज, आमचा पहारा म्हणजे एखाद्या गुलाबाच्या सुवासासारखं चाललंय. त्याची तर तुम्ही चिंताच करू नका.
शाबास सेवक.
हा.
तुमच्याकडून हीच अपेक्षा होती.
असणारच.
परंतु सेवक, तुम्ही एक काम करा.
हा. काय?
तुम्ही राजा फेरफटका मारा, परत आल्यावर मागच्या दरवाजावर पहारा करा.
अहो प्रधानजी महाराज, आपल्या राजकुमारचा राज्याभिषेक होतोय.
हो.
थाटामाटात होतोय.
हो.
मग जर का मी पुढच्या गेटला पहारा द्यायला गेलो तर पुढच्या गेटचं काय?
काय होणार आहे?
पुढच्या गेटवर पहारा कोण देणार?
कोण देणार?
पुढच्या गेटवर पहारा कोण देणार?
कोण देणार?
का याचा बाप देणार आहे?
याचा बाप?
याचा
काहीतरी चुकलंय तुझं.
त्याला मान.
हलायचा बंदा.
काय सांगितलं? मागच्या जाती पहारा.
बारा.
हो.
जाऊ.
जा.
मला जातोय ना. अरे क्या दिवस जा.
एकटी जावई.
अरे तू जा ना.
कालो.
आलो. गेला, खाली गेला, घाबरला मला.
काळू गेला.
होय.
तू का थांबला आहेस?
मग ते तर मी म्हणतोय ना, तू इथं कशासाठी थांबला?
काय झालं?
याला मार का झाला माझा हा? कोण भरून देणार तुझा बाप?
उपाय आहे.
उपाय?
हो.
आयुर्वेदिक?
रामबाण.
अरे मग काय प्रश्नच नाही. मग काय करावं लागेल?
हात वर करायचं.
अरे एवढंच ना, हे बघा केले.
काय झालं?
काहीतरी गडबड झाली आहे. जाऊ?
हॅलो.
जाते ना.
जा!
अरे जातोय ना.
सेवक राजा फेरफटका मारा गेले. राजा भवान सिंग आपल्या शेखावर सिंग कामगिरी साधवली. राजा भवान सिंग राजकुमार राजाभिषेक होणार. राजा भवान सिंग, तुझे काय रात्र ठेवलेले आहे? उद्या सूर्याचा तू पाहू शकणार नाही. ही कामगिरी राजा करते.
हॅलो, रसिक हो, आलेले पारितोषिक आपल्या समोर सादर करतो.
झोपेत एखादा खान मामाचे माफक तुला जागा करतो. राजा भवान सिंग, हरम करा उठ!
अरे कोण आहे तो हरामखोर? काळोखाचा फायदा घेऊन हे सावध असताना हल्ला करणारा कोण आहे तू?
तुझा कदर कर. राजा भवान सिंग, तुझं हे राज्य मी ताब्यात घेण्यासाठी आलो आहे, म्हणून तुला कायमचा निरोप देण्यासाठी आलोय.
अरे हरामखोरा, माझ्या मंदिरात जाऊन दाखवत नाही.
वा!
आणि क्षत्रिय आचरत आहे. अरे क्षत्रिय छातीवर बसण्याची हिंमत आहे माझ्या राज्यात.
वा!
हरामखोरा, अरे काळोखाचा फायदा घेऊन अरे भित्री भागोबाईसारखा तोंडावर बुरका बघून का आला? उघड तुझा बुरका आणि हो म्हणणार तयार.
राजा भवान सिंग, मी जर का बुरका काढला तर तुझ्या पायाखाली जमीन सरकेल. पहा पहा, मी कोण आहे.
अरे हरामखोरा, सैतान राजी म्हणजे राजद्रोहाखाली तुला फाशी पण देण्यात येईल. हरामखोरा, माझं राज्य होय काय? माझ्या राज्यात आलास. अरे तुला प्रधानपद दिलं, प्रधान पदाची वस्त्र तुझ्या अंगावर चढवली का? माझं राज्य घेण्यासाठी. हरामखोरा, ती प्रधान पदाची वस्त्र माझ्या राज्यात काढून देऊ आणि तोंड काढा करून जाता हो.
राजा भवान सिंग, फार बोललोस. काय सांगते? तुझी ही प्रधानपती वस्तू मी काढणार आहे, पण तुला ठार मारेल. तुझी राजश्री मी गाणार. राजा, तुला वाचवणारा कोण नाही. हिंमत असेल तर होत काय.
हॅलो, हे बघ, रात्रभर की नाही डोळ्याला डोळाच लागला नाही बघ. माझ्या डोळे बघ कसे लाल झाले बघ.
हा, खरं आहे रे.
होय ना? बरं ते जाऊ दे. कसं आहे माहित आहे, महाराज दरबार विश्रांती घेत आहे.
घेताय.
घेतात की नाही?
बरोबर आहे.
त्यांच्याकडे आपलं लक्ष द्यायला नको का?
हे काम माझं आहे.
नशीब लवकर समजलं. त्या लवकर पाहुणे.
बाळू, आपले महाराज झोपतो कसे रे?
काय झालं? काय?
अशी मान टाकली त्यांनी.
अरे जास्त जमलं असेल.
असं आहे?
चल पाहूया. महाराज, ओ महाराज, महाराज, चालो.
ओ महाराज, महाराज, महाराज.
चालो. आपल्या महाराज, राजकुमार, राजकुमार.
आणि आपले महाराज असे आजार झाला.
कदाची महाराज, आपल्या महाराजांचा खून झाला.
महाराजांचा खून हे कसं शक्य आहे? सेवक, सेवक, तुम्ही जर पहारा देत असाल राजकुमार.
प्रधानजी, महाराजांचा कोणी लवकर शोधून काढा, त्याशिवाय त्यांच्या आत्म्याला शांती मिळणार नाही.
राजकुमार, हल्लेखोर कोण आणि त्याने कोणत्या हेतून हल्ला केला याचा शोध आम्ही घेतो. राजकुमार, महाराजांचा खुनी शोधून काढल्याशिवाय मी चहाला सुद्धा करणार नाही. सेवक, राजा काढून घ्या. महाराजांचा खुनी शोधून काढणाऱ्या 5,000 मोहरा बक्षीस ठेवा.
आग लागो तुमच्या मोहराला. जीव होता तो निघून गेला. आता मोहरा घेऊन काय करायचं?
आधार करा, सांगितलेली कामगिरी नीट पार पाडा. पण सेवक, त्याआधी महाराजांच्या अंतिम तयारी करा. चला.
महाराज, महाराज.
काय रे बालू?
आपले महाराज गेले.
हा रे.
कोणाच्या बघून सगळे
प्रधानजीचं काय खरं नाही आपल्या.
सेवक, का रडत आहात?
आपल्या महाराज गेले.
त्याचा दुःख आम्हाला आहे. सेवक जा, राजकुमार हजर करा. पारा व्यवस्थित ठेवायचा. जा राजकुमार, जा.
प्रधानजी, महाराजांचा कोणी सापडला की नाही?
अरे कधी सापड.
राजकुमार, महाराजांचा कोणी सापडला नाही. तो लवकरच सापडेल. आपले गुप्तहेर शोध घेत आहेत त्यांचा.
प्रधानजी, तुम्ही राज्य प्रधानजी आहात, पण तुमच्यावर मोठी जबाबदारी आहे. सेवक जा आणि माझ्या राज्याची तयारी करा.
चल, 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 चल.
चल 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 चल.
ए! कुठे चाललात?
राज्याभिषेकाची तयारी कराय.
माझ्या फिरा.
चला नंतर करूया.
नंतर करूया.
चालेल, नंतर करूया.
चालेल चालेल.
चालेल तर चालेल चालेल. चला नंतर करूया आपण तयारी. हा.
राजकुमार, तुम्हाला राजाभिषेक होणार नाही आणि तो करण्याचा प्रयत्न सुद्धा करू नका.
प्रधानजी, याचा अर्थ
फारच सोपा. नीट ऐका. तुमच्या मातोश्री आजारपणात गेल्या नाही, त्यांना दाशी करून विष स्प्रे करून त्यांनी स्वतः पाठवलं.
ए!
राहिला तुमच्या वडिलांचा खुनाचा प्रश्न. अर्थात कुलकर्णी राजाचा कोणी सापडलं कसा? राजा कोणी तुमच्या समोर उभा आहे.
पुरुष प्रधानजी, तुला काय वाटतं? माझ्या बाबाचं खून करून हे राज्य तू घेणार, पण नाही, त्या तुझ्या नशिबात नव्हतं.
राजकुमार, तो ह्या पोरांना राजगदी माझ्या स्वाधीन कर, अन्यथा.
नाही प्रधानजी, माझा प्राण घेतला तरी बेहतर, हे राज्य स्वाधीन होणार नाही.
कसा देत नाही त्यात पाहतो होता सर.
ठीक आहे.
चालेल. तुला बोललो की नाही आपल्या राजकुमाराला मारणार? थांब तू.
मारणार मारणार, बरोबर आहे.
बोललो की नाही? मी जसं बोलतो तसं थांब तू. तसंच्या तसं होणार. काल्या दगडावर वेग आहे. थांब तू.
अरे फार हुशार आहेस तू.
बोललो की नाही?
हा हा.
अरे बाल बाबू असं असं की आपल्याला
पकडा आराम करायला.
चालेल. पाहतोस काय? पाहतोस काय?
अरे पकड या हरामखोराला. साल्या पळून जातोस काय?
हा साला पळून जातोस काय?
हा?
तुला काय वाटलं रे? हा या भोरपूर शेवट काय शेलपट शिकतोय? ए!
या राज्याचा मीठ
नीट खातोय, फुकट नाही खातोय, अशी मुस्कटवून काय घाबरतोय?
बालो, हा चोर आहे.
हा कालो, आपल्या बरोबर राज्यात दुधाची चोरी झाली.
हा झाली.
मार कुणीला खाल्ला?
आम्ही.
आणि दूध कोणाला चोरला?
या चोरा.
बघ मेल्याच्या डोळ्याचं कसं दूध येतंय बघ. तो झालं मेल्या वाटवलं तुझं तो. हा? चोर तो चोर.
आणि वरशील चोर.
आणि वर शिरचोर आम्हाला मारणार होतो लगेच मुस्कटवून.
बालू,
लालू, तू फक्त सोड.
बालू, सोड, तू सोड.
लालू. हा मग तू बोलतोय म्हणून सोडतो.
आपली काहीतरी चुकी झाली.
आता जीव गेला ना जीव. गावाचा बालू आहे सांगतोय हा.
तुम्ही कोणाला पकडलं?
आपली चुकी झाली.
कालू, काहीतरी चुकल्यासारखं वाटतंय.
हा. आस्ते आस्ते सोड.
नको, हळूहळू सोड.
आस्ते आस्ते सोड.
मी नाही पकडला ते बघा, त्याला पकडलं मी.
पण नाही.
मी नाही, मी नाही. त्याला पकडलं, त्याला पकडलं.
पकडा त्याला.
पकडा.
अन्न पाणी काही द्यायचं नाही.
धान्याची भाकरी देऊया दुधात उमलून. हो, डायबिटीस लय भारी. लोक ताटून बसून खातात धान्याची भाकरी दुधामध्ये उमलून. डायबिटीस, डायबिटीस हा असा रोग आहे, साखर मात्र भरपूर खायची म्हणजे लवकर वर जातो डायबिटीस.
बाळो, हा रोग आपल्या राज्यात कोणाला झाला आहे?
हा. हा. अहो, तुम्हाला माहिती नाही?
नाही.
अहो, तुम्हाला माहिती नाही?
नाही.
मेला, तुला नवस आलाय. अहो थांबा थांबा थांबा, अहो थांबा. सकाळी चाय घेतली हो?
हो.
सकाळी एवढा मोठा कप आणला तो चालला म्हणून चाय घेतली हो? मग होय काय होय? जाताय ना, जाताय ना. गावाचा बालू आहे सांग.
राजा राणीचा खून, राजकुमार तुरुंगात. आता स्वतःला राजाभिषेक करून घेते नाही जंगलात दाखवून तो सम्राट झालोय. पाहूया मला कोण विरोध करते.
हे कुंदन बाळा,
बाबा, का मारलीस?
कुंदन, तू मोठा झालास बघ, तुला सर्व शस्त्र येत आहेत बघ. तुला पाहिलं की मन माझे प्रसन्न होतं बघ.
बाबा, ते जाऊ दे. मी कुठचा कोण? तुम्ही मला लहानाचं मोठं केलं. माझे आई वडील मी तुम्हालाच मानतो.
कुंदन, बोलत काय बसतो बघ, शेतावर जायला उशीर होईल. सारिका भाकर तुकडा घेऊन ये.
थांबा बाबा, तुम्ही एकटे जाऊ नका. माझं शरीर काम करण्यास योग्य असताना आम्ही नुसतं बसून खायचं नाही बाबा. मला पण तुमच्याबरोबर शेतावर यायचं आहे.
कुंदन, तू काय ऐकणार नाही. चल मग आपण दोघं शेतावर.
चल जाऊ.
अरे थांब. याला तानाला कसा घासा वर चुकलाय, त्याला थांबतील की नाही हा? कसा माहित आहे तानाला कसा वरचा जीव वर आणि खालचा जीव खाली असं झालंय. पाण्याची व्यवस्था होते का पाहूया. पाणी, हा, समोर पहा मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये नक्की पाण्याची व्यवस्था होईल. आपण तिथून पाणी पिऊन यावं. हा. अरे च्या, मग इकडे आलो तेव्हा कोणीच नव्हतं. इथं काय जिवंत देवी वगैरे आली की काय? अ बाई, बाई, कोण आहात तुम्ही आणि इकडे काय करताय?
मी बाईच आहे.
तुम्ही बाई राहतो, पण मी कुठे नाही म्हणतोय.
पण तुम्ही कोण आहात?
मी आता कसं सांगू हिला? लई लाजाली. मी बोलपुराची शेवट बाळू आणि जंगलात थांबलाय त्या काळू.
मग तुम्ही त्या देवळात काय करता?
नाही, देवळात म्हणजे कसं झालं, म्हटलं चला पाहूया कुठे पाणी मिळतंय का. ए, कालवा, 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 कालवा. कालवा मला लय लाज आली. कालू, कसा मेल्या सांगू तुला.
लाजली.
त्या देवळात की नाही पोरगी आहे, पोरगी.
कोण आहे?
स्वतःच व्हायला पाहिजे, पण मला लय लाज आली रे कालो.
आय शपथ.
कालो, मला लय लाज आली.
अरे आला बघ तू.
आणि याला कशाला मध्ये तडपडायला आला?
पाठीमागं आलाय.
बाळू,
आस्ते आस्ते सोडतोय.
खाली सोड.
मार फक्त खातो.
पोरगी आहे ती सांगू?
सांग सांग सांग.
याला मारणार नाही ना?
अरे लय खुश होईल तो.
एवढा तुझ्या बाबा सांगू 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 सांगू.
बघ बघ. सांग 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 सांग.
प्रधानजी महाराज, त्या देवळात की नाही, त्या देवळात की नाही तुझा बापूस आहे.
बोल. कोण आहे?
ओ, कसं आहे? ओ, पो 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 पोर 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 पोरगी आहे, पोरगी.
ओ पोरगी आहे.
अरे मेला बाई रमय.
बाई.
पो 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 पोरगी. याला म्हणतो बाई.
बाई.
अरे पोरगी झालं वाटवलं. अरे पो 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 पोरगी.
बाई.
अरे मेला बाई, पोरगी आहे.
पोरगा आहे ना?
स्वतःच व्हायला पाहिजे.
जा, त्याला बोलाव लवकर.
बाई.
तुला काय लाज वाटते? अरे मेला, अरे अरे याला म्हणतो बाई आहे.
जा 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 बोला.
अरे पोरगी आहे. अरे झाला.
जा.
पोरगी
पोरगी दिसायला कशी आहे?
जणू काय अप्सरा. अरे मेल्या बाई रमय.
बाई.
आले मेल्या तर वाटोला.
तुझ्या बघ.
हा, हा, वा.
वा.
मी नाही बोललो, मी बोललो तर मी बोललो, मी बोललो.
सुंदर. मी बोललो तरी नाही.
अशी पोरगी आपल्याला मिळाली तर जीवनाचा सोनं होईल.
अहो, सोनं नव्ह, चांदी वर मला चांदी लय मार. मग गेलं, मला काय करायचं?
हे बोल, नाव काय तुझं?
ओय, आता बाई माणसाची आपल्याला काय करायचंय? तिची वाट वेगळी, आपली वाट वेगळी. बरं, गेलं, मला काय करायचंय?
बोल, तू आता माझ्या बरोबर रात्रभर देणार का?
अरे माकडा.
प्रधानजी महाराज, प्रधानजी महाराज, तुम्हाला माकडा.
बोल.
नाही नाही नाही, हा चिरोट घाल, चिरोट.
अरे वार.
प्रधानजी महाराज, ही अशी ऐकणार नाही.
बरोबर, हिला जबरदस्ती लागेल.
हिला आपण या.
चल, माझ्या.
अरे आरामखोरा, एखाद्या स्त्रीला दिला त्यांना तुला लाज कशी वाटत नाही?
प्रधानजी महाराज, प्रधानजी महाराज, लाज कशी वाटत आहे?
बोल. बोल.
आता हा बोला ना. मी बोलालो नाही, मी बोलावतो रे, मी बोलालो.
माझ्या मागात अरे कोण?
काय होय?
माझी जर ओळख सांगितली तर तुला लढते बसेल.
म्हणजे कोण आहेस तू?
नाही, लहानपणी हरवलेला राजकुमार कुंदन तुम्ही.
काय?
कालो कालो,
हा राजकुमार कुंदन.
आपले राजकुमार कुंदन.
अरे, रानात राहून सुकला तो.
केवढी मोठी झाली, हा? सुकलं रे, काय खाल्ला नाही रे? हा? हा?
काय चाललंय?
ए ए, थांब हात.
वास खाली हा?
चंदना चंदन.
चंदनाची काडी ठेवून त्याची वाटीला लावतो भेटतं. ए, काय खाल्लं हो काय एवढं पोटात सगळं किंवा नाही. इकडे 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 या, इकडे या. याला ओळखलं?
नाही सेवक.
ओळखलं असाल हो?
नाही.
सांग. ए, आवाज खाली सांग. सांगू सांगू. मला ओळखलं?
नाही सेवक.
सांगताय का? लहानपणी मेळाव्यात हरवलेले राजकुमार कुंदन, मेळाव्यात हरवलेले.
भाऊ भाऊ.
आता दोघांनी याला खाऊ खावा, खावा, बरं, आपल्याला काय करायचं?
राजकुमार चंदन कुंदन, तुम्ही दोघं एकत्र आलात. तुमच्या दोघांना सोडून हे राज्य चालत नाही. हे राज्य माणसा हो ना सर.
चला कुंदन, आपण दोघांनी मिळून राज्य करूया.
ठीक आहे, चला तर.
बरं का मंडळी, आमच्या या naman मंडळातील ज्या काही छोट्या मोठ्या चुका झाल्या असतील, जर का कोणाला वेडवाकडा बोलला असेल, माफ करा. आमचा हा कार्यक्रम तुम्ही गोड मानून घेतलात. आम्ही आपले निरोप घेतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.